एक असा सिरियल किलर जो फक्त महिलांची हत्या करायचा आणि बाई म्हटलं, महिला म्हटलं की त्याचं डोकं सरकायचं. म्हणजे बायकांबद्दल त्याच्या मनात इतका राग होता, इतका राग होता की त्यामुळं त्यानं त्या बायकांची हत्या करायला सुरुवात केली होती. आता याच बायका किलरबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. उत्तर प्रदेश त्या ठिकाणचा बरेली आहे आणि त्या ठिकाणचं थाना शाही हा परिसर आहे. त्या परिसरामध्ये पाठीमागच्या वर्षभरापासून अनेक महिला गायब होत होत्या आणि त्यांच्या डेड बॉडी ह्या निर्जन स्थळी किंवा ऊसाच्या शेताच्या आजूबाजूला सापडत होत्या. आता जवळजवळ साधारणपणे अकरा बारा महिला गायब झालेल्या होत्या. परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. महिला घराच्या बाहेर पडायला घाबरायला लागल्या होत्या आणि या हत्या एकाच पद्धतीनं होत होत्या. त्यामुळे हा मारेकरी सायको किलर असावा असं जाणवत होतं. आता पोलीस त्या किलरच्या शोधामध्ये होते. त्यांनी जंगजंग पछाडलेलं होतं आणि अखेर शेवटी बरेली पोलिसांनी ऑपरेशन तलाशच्या माध्यमातून त्या महिलांची हत्या करणाऱ्या सायको किलरला पकडलेलं होतं. दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या काळामध्ये शाही आणि शिशगड या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये निर्जन ठिकाणी ऊसाच्या शेतामध्ये या मध्यमवयीन महिलांची गळा आवळून हत्या करण्यात येत होती आणि या घटनेच्या संदर्भात दोनही पोलीस ठाण्यामध्ये खुनाचे गुन्हे दाखल करण्यात आले होते. आणि या घटनेचा छडा लावण्यासाठी पोलिसांनी शॉर्टलिस्ट करून बावीस जणांची म्हणजे बावीस वेगवेगळ्या टीम तयार केलेल्या होत्या. संपूर्ण परिसरामध्ये जवळजवळ दीड हजार सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचे म्हणजे फुटेज जे आहेत ते पाहण्यात आले होते आणि पंचवीस किलोमीटरच्या व्यासामध्ये सहाशे नवीन सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले होते. आणि आरोपीला पकडण्यासाठी गणवेश आणि साधा गणवेश आणि विदाऊट गणवेश अशा पद्धतीचे पोलीससुद्धा तैनात करण्यात आलेले होते. याचबरोबर ती पोलिसांनी त्या परिसरातील लोकांशी संपर्क राह ठेवला होता, सतर्क राहण्याच्या सूचना दिलेल्या होत्या आणि पोलिसांचं एक पथक महाराष्ट्रामध्ये सुद्धा आलेलं होतं, कारण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या अनेक घटना घडल्या होत्या. म्हणजे उदाहरणार्थ स्टोनमॅनची घटना होती, बिअरमॅनची घटना होती, रमण राघवची होती, गावित भगिनींची होती. तर अशा घटनांचा अभ्यास करण्यासाठी पोलिसांचं एक पथक महाराष्ट्रामध्ये सुद्धा आलेलं होतं. आणि त्या ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी या घटना घडल्या होत्या त्या ठिकाणी जवळजवळ दीड लाख मोबाईलचा डाटा, मोबाईल क्रमांकाचा डेटा जो आहे तो त्याची तपासणीसुद्धा पोलिसांनी केली होती. आणि गावातल्या लोकांच्या मतदार याद्या त्यांनी तपासल्या होत्या. कोणी संशयास्पद आहे का, कोणी संशयास्पद फिरतोय का, या पद्धतीचीसुद्धा माहिती घेतलेली होती. त्यानंतर क्लिनिकल सायकॉलॉजीच्या तज्ज्ञांचासुद्धा सल्ला घेतलेला होता. एवढंच नाही तर बॉडी वॉर्न कॅमेरे आणि छुपे कॅमेरे यांचीसुद्धा मदत घेतलेली होती. जागोजागी पोलीस तैनात होते. आता हे बॉडी वॉर्न कॅमेरे म्हणजे काय, तर हा जो कॅमेरा असतो तो कॅमेरा पोलिसांच्या वर्दीवर लावला जातो आणि पोलीस आणि लोकांच्या दरम्यान किंवा जी जी काय ॲक्टिव्हिटी होते ती सगळी ॲक्टिव्हिटी याच्यामध्ये कॅप्चर केली जाते. व्हॉईस कॅप्चर केला जातो, व्हिडिओ कॅप्चर केला जातो आणि याला मेमरी कार्ड वगैरे पण असतं. तर अशा पद्धतीचे कॅमेरे पण लावलेले होते. अत्यंत नियोजन पद्धतीनं कामाला ही पथकं लागलेली होती आणि ज्या पीडित महिला आहेत त्यांचीसुद्धा माहिती काढली होती. त्या महिला शेवटी कोणाबरोबर ती होत्या, कोणाशी बोलणं झालं होतं, त्यानंतर त्या परिसरामध्ये त्यावेळी संशयास्पद कोणी फिरत होतं का, या सगळ्याची माहिती घेतली. काही संशयितांची रेखाचित्र तयार करण्यात आली, जागोजागी खबरी पेरले आणि एवढं सगळं करून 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 शेवटी वर्षभरापासून हे सगळं चाललं होतं. वर्षभरानंतर याला यश आलं आणि पोलिसांनी त्या आरोपीला अटक केली होती. त्या आरोपीचं नाव आहे कुलदीप गंगवार. याचं वय साधारण पस्तीसच्या आसपासचं होतं. आता त्यावेळेस त्याची चौकशी करायला सुरुवात केली, त्यावेळेस तो सायको किलर का बनला होता याची माहिती समोर आली होती. तर हा जो प्राणी आहे तो प्राणी मूळचा आहे बकरगंज पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील नवाबगंज परिसर आहे त्या परिसरातला. आता तसं पाहिलं तर याचा हसता खेळता परिवार होता, याला दोन बहिणी होत्या, याला एक आई होती, एक वडील होते आणि त्याचे वडील मात्र म्हणजे वडिलांचं नाव आहे बाबूराम. तर हा बाबूराम जो आहे तो प्रचंड विचित्र माणूस होता. म्हणजे त्याच्या घरामध्ये त्याची बायको होती तरीसुद्धा हा बाबूराम जो आहे तो बाहेर अफेअर करत होता आणि हा एवढ्यावरती थांबला नाही तर यानं त्या बाहेरच्या बाईशी लग्न केलं आणि तिला घरामध्ये आणलं. आता त्याच्यानंतर मग त्या बाईचं ऐकून, बाहेरच्या बाईचं ऐकून किंवा त्या दुसऱ्या बायकोचं ऐकून पहिल्या बायकोचं आणि त्या बायकोच्या मुलांची छळ करायला म्हणजे मारहाण करायला वगैरे सुरुवात झाली. म्हणजे आता ह्याच्या बापानं याला सावत्र आई आणली आणि त्याचा बाप याला, याच्या बहिणीला आणि याच्या आईला मारहाण करत होता, छळ करत होता, त्रास देत होता आणि यांचे प्रचंड हाल व्हायला सुरुवात झाली होती. आता या सगळ्या त्रासामध्ये, या सगळ्या अडचणीमध्ये, या सगळ्या प्रॉब्लेममध्ये त्याची आई जी आहे ह्या सायको किलरची, त्याची आई एक्सपायर झाली. आता त्यानंतर हे जे मुलं राहिली म्हणजे मुलगा आणि दोन बहिणी, ह्या दोघांचं प्रचंड छळ व्हायला लागला. नंतर त्या बहिणीसुद्धा गेल्या आणि हा मुलगा जो आहे तो एकटा पडला होता. आता त्याच्यानंतर त्याची आई म्हणजे त्याची सावत्र आई त्याला प्रचंड टॉर्चर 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 करत होते. आता या सगळ्याचा त्या मुलाच्या मनावरती प्रचंड परिणाम होत होता आणि हळूहळू आता तो मोठा होत होता, पण तो त्या सावत्र आईबद्दलचा राग जो आहे ना तो त्याच्या मनात प्रचंड तयार झालेला होता. आणि ज्यावेळेस आता तो लग्नाच्या वयात आला, लग्नाच्या वयात आल्यानंतर मग दोन हजार चौदा साली त्याचं लग्न झालं आणि आता तरी बाबा आपली जिंदगी सुधरेल असं त्याला वाटत होतं, पण झालं उलटं. त्याला बायको मिळाली, तिच्याबरोबर पण ह्याचं पटना. त्याच्यानंतर मग त्या बा त्यांच्यामध्ये पण भांडणं व्हायला लागली, मारामारी व्हायला लागली आणि मग ती बायको पण त्याला त्रास द्यायला लागली का तो तिला त्रास द्या, कुणी ना कुणाला तरी त्रास देत होतं. आणि याच्यामुळे ती बायको काही ह्याच्याजवळ राहिली नाही आणि तिनं पण नवऱ्याला सोडून दिलं. अशा पद्धतीनं म्हणजे एक तर सावत्र आईने छळलं, त्याच्यानंतर आई सख्खी आई गेली, सख्ख्या बहिणी गेल्या आणि सावत्र आई अशी वागते आणि बायको मिळाली ती बायको पण सोडून गेली. त्याच्यामुळे हा भांग प्यायला लागला, सल्फा प्याय सल्फा खायचा का पिता मला माहीत नाही, पण ते सल्फा काहीतरी असतं तर ते घ्यायला लागला, त्याच्यानंतर दारू प्यायला लागला. अशा पद्धतीने हा बेवडेश बनलेला होता. आणि त्यानंतर मग त्या ठिकाणी त्याचं घर होतं, म्हणजे बकरगंज या भागामध्ये त्याचं घर होतं. त्यानं घर सोडलं, मग तो इकडे फिरायचा तिकडे फिरायचा, कधी कधी त्याची आत्या वगैरे असायची त्यांच्या घरी जाऊन जेवण करायचा आणि त्याच्यानंतर मग दिवसभर तिकडं इकडं तिकडं चालतच फिरायचा. आता आजूबाजूचे रस्ते, आजूबाजूचे घरं दारं सगळे त्याला सगळं माहिती होतं. आणि त्याला दुसरं काही काम नसायचं, कुणा कुणाकडे तरी खायचं, चार तुकडे इकडे तिकडे मागून खायचं आणि नंतर परत वेड्यासारखं फिरत राहायचं. आणि त्यावेळेस मग एखादी महिला त्याला जर निर्जन स्थळी एकटी दिसली तर तो तिला पकडायचा, तिच्यावरती हल्ला करायचा, तिच्याबरोबर लगट करण्याचा प्रयत्न करायचा आणि त्या अगोदर तो खात्री करायचा की हिच्याबरोबर कुणी नाही आहे ना, त्याच्यानंतर आजूबाजूला कुणी नाही आहे ना, त्याचबरोबर ती आपल्याला कुणी बघत तर नाही आहे ना, किंवा आपण ह्या बाजूला आलो आहे हे कुणी पाहिलं तर नाही ना, किंवा आपण येत असताना किंवा ती महिला येत असताना जर कुणी मध्येच कुणी पुरुष भेटला, मुलगा भेटला, तरुण भेटला, कुणीतरी भेटलं आहे आणि त्यांनी आपल्याला बघितलं आहे, अशा वेळेससुद्धा तो त्या महिलेवरती हल्ला करत नसायचा. पण असं जर काहीच नसेल त्यावेळेस मात्र तो प्लॅन करायचा आणि तिच्यावर हल्ला करायचा. आणि हे जे हल्ले झाले होते ते हल्ले बहुतेक वेळा तो ऊसाच्या शेताजवळ करायचा, कारण ज्यावेळेस तिथं मग तो काही मारहाण करायचा किंवा तो जे काही करायचं ते कोणाला कळत नसायचं, त्यामुळे ऊसाच्या शेतामध्ये तो तिला घेऊन जायचा. अशा पद्धतीनं तो तिला तिची शिकार करायचा. म्हणजे एक तर तिच्यावरती हल्ला करणं, दुसरी गोष्ट तिच्याशी लगट करणं, तिच्याशी संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करणं आणि अर्थातच ती विरोध करणार, विरोध केला की मग हा तिला मारून टाकायचा आणि मारून टाकतानासुद्धा तिच्याच साडीनं किंवा तिचा जो दुपट्टा असायचा त्या दुपट्ट्यानंच तिला फाशी द्यायचा आणि विशिष्ट पद्धतीची गाठ मारायचा. आणि ह्याच्यामध्ये ह्याच्याकडे स्वतःकडे काही मोबाईल वगैरे नव्हता किंवा ह्याच्याकडे असं कोणतंही इलेक्ट्रॉनिक साधन नव्हतं, त्यामुळे तो म्हणजे त्या ह्या सगळ्या एवढ्या सगळ्या खून केले त्याने, जवळजवळ नऊ दहा खून झाले असतील त्याच्याकडून, पण तरीसुद्धा त्या तो काही पोलिसांच्या तावडीमध्ये सापडत नव्हता. आणि ज्यावेळेस तो हत्या करायचा त्याच्यानंतर त्या महिलेचे दागिने किंवा तिच्या तिची टिकली असेल किंवा तिचं काही मेकअपचं साहित्य जर समजा असलं ते, किंवा तिने जे काही साहित्य वापरलं असेल ते, अशी एखादी कुठली तरी वस्तू जी आहे ती वस्तू तो आठवण म्हणून जवळ ठेवायचा. अशा पद्धतीचा हा सिरियल किलर होता. पाठीमागच्या बारा महिन्यापासून अशा पद्धतीनं त्यानं ह्या घटना घडवलेल्या होत्या. याला पकडण्यासाठी बावीस टीम, पंचवीस किलोमीटरचा परिसर, सहाशेहून अधिक नवीन कॅमेरे, दीड हजारापेक्षा जास्त सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची मदत, दीड लाखाहून अधिक डेटा, हे सगळं घेतलं आणि त्यानंतर बरेली पोलीस त्या आरोपीपर्यंत पोहोचले. त्या सायको किलरला पकडण्यामध्ये यश आलं होतं. आणि ह्या ज्या दहा अकरा हत्या झालेल्या होत्या त्या हत्यांमध्ये यानं सहा हत्यांची कबुली दिलेली आहे आणि आता बाकीचा पुढचाही तपास चाललेला आहे. आता याच्यामध्ये हा सावत्र आई आणि बायकोच्या त्रासाला कंटाळून सिरियल किलर बनलेला होता.
आता हा ताजा ताजा सिरियल किलर आहे, म्हणजे आपण अनेक सिरियल किलरच्या घटना ऐकल्या, त्याच्यामध्ये दहा वर्षापूर्वी वीस वर्षापूर्वीच्या ह्या घटना आहेत, पण हा आत्ता सापडलेला आहे, त्यामुळे याच्याकडून अजून तपास चाललेला आहे. पण ह्या सगळ्या घटनेवरून मी समस्त आईंना आणि समस्त महिला मंडळांना विनंती करतो की तुमच्या नवऱ्याचा किंवा तुमच्या मुलाचा असा छळ करू नका, असा त्रास देऊ नका की भविष्यकाळात तो सायको किलर बनेल. याची तुम्ही दक्षता घ्या, याची तुम्ही काळजी घ्या. तर आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे आणि अजून तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल, तर ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.